एवढा मोठा असा ड्रम भरून आणि तो ड्रम भरून दिला, ते आलो घेऊन आणि दिला त्यांच्याकडे. पाहिले त्याच्यात पाणी, ते दारू नाही चांगली. मग ते राघू पाटलांना सांगितले, म्हणतो अरे बाबा माल नाही खराब आला. म्हणलं का?
तसं नका म्हणू आता.
मग त्यांनी लगेच ओतलं.
बाबा, नाव काय तुमचं?
हा.
नाव?
संपूर्ण नाव सांगा.
नाव सांगा.
भानुदास शंकर तळपे.
राहायला कुठं असता?
गांगलदऱ्यात वर वा म- म- भगतवाडीच्या वरल्या बाजूला. आंब्याचा बाग बी गई मग आमचा चांगला जोरात.
बर. हापूस?
हा.
किती झाड आहेत?
जवळजवळ बहुतेक साठ सत्तर आहे.
अरे वा.
मग
किती अ, पैसे येतात दरवर्षी आंब्यांचे?
वाटून वाटून घेतल्यात. कोणी घेते पन्नास हजार रुपये, कोणी घेते साठ हजार रुपये, कोणी घेते पंधरा पंधरा रुपये, कोणी घेते असे घेतात.
वाटणी त्याच्यामध्ये?
हा, वाटण्या केल्यात.
साठ झाडांमध्ये?
दहा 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 बारा बारा हुंड्या अशा पंधरा पंधराच्या वाट्या आल्या.
बर बर बर.
एक एक पट्टी दिली एका एका भावांना. तशीच काय रे ते ज्या जे हुंड्या गेल्या त्यातल्या त्यांना.
बर, ठीक आहे ठीक आहे, चला. मग आता वय काय आहे तुमचं?
पंच्याऐंशी ना.
पंच्याऐंशी वय?
हा, पंच्याऐंशी.
जन्मतारीख माहिती आहे का? काय?
हा, सगळं सगळं टिपलेली आहे, पण मी माझ्याजवळ काय त्याचे.
शिक्षण काय झाले?
शिक्षण नाही घे, शिक्षण घेतलं असं मग मी असा व- दूध व्हायला राहिलो असतो.
बरोबर आहे, ते तुमचं बरोबर आहे.
आपल्याला किती वेळा येतात?
बरं, तु- तुम्ही गंगाधरवरून आता आपटाळला आले ना?
ते वेळेला हा, रोज येतोय ते एका टायमा.
मग कसं आहे आता? पाय पाय?
पाय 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 यायचं, चाल कनाकन चालायचं असं कसं कसं त्याला काय हे नाही असं हे.
कसं दाखवा. आ, गुडघं नाही दुखते का तुमचं?
कसं दुखते?
अजिबात नाही?
चालत आहे ते दुखायचंच नाही.
ग गंगाधर आणि आपटाळचं अंतर किती किलोमीटर आहे?
डॉक्टर डॉक्टरच्या गोळ्या सुद्धा खात नाही.
आजारी पडल्यावर?
आजारी पडायचंच नाही, चांगलंच राहायचं आणि राहीन. आजारी पडलं का जायचं मरून. वय खपली मी का राहतो का?
पंच्याऐंशी वय म्हणजे अजून बी टाकाटाकीत ना तुम्ही.
मरू दे ना, जाऊन दे आता काय आपलं काय करायचं.
आता गंगाधर ते आपटाळ अंतर किती?
हा.
किती अंतर आहे?
काय?
चार पाच किलोमीटर तर असेल, पाच किलोमीटर.
चार चार पाच हा असंच मिळालं ते.
मग किती वेळा तुम्ही आपटाळला येऊन जाऊन करता?
ते काय सारखं नाही.
बर, हा.
तुमचं काय काम खुटलं तर, भावाचं काय खुटलं तर असं यायचं आणि काय तसं काय म्हणलं का तू आपल्याला गेला मा आमकडे आणलं, मग तिकडे मी जातो यायचं.
हम्म.
मग काय मा मुद्दाम यायचं हे असं नाही. मुद्दामचा मा सकाळचा रोजचा एकच यालपाटा.
रोज एक होतो?
एकच फक्त घालायचा.
मग गाडी बीडी भेटली नाही तर पाय पाय जायचं?
गाडी घेतात लोक मग मग शिंद्यातून चिकार लोक घेतात.
घेतात का? हा.
हा.
बर, मग आता काय काय सांगाल मग आताचे पोर लगेच मोटरसायकल लागते इथून इथं यायला, काय सांगाल?
काय?
लोक आता पाय पाय चालायला मागत नाही.
लोकच तशी काढल्यात आईबापानी तर काही इंजेक्शन देतात आणि तिकडे जात्यात आणि तुझ्या मारत्यात पोरांच्या त्यांच्या घरची बापाची आया पाहिजेत का तरी वरचं दूध पाहिजेत. ती पोरं नीट राहतील का? त्या गाडी नीट राहतील का?
बरोबर आहे.
मग मग आपल्या म्हातारीनं पार दोन तीन वर्ष असा आम्हा पाजून जसं दुसरं पोर होतोवर आम्ही न- पाच जण भाव तर पाच तर पाचही बी टकाटकीचे, कधी आजारती नाही आणि कधी काय नाही. पाच जण भाऊ आहे, दोन बहिणी.
बर. मोठे सगळं तुम्ही का?
हा, मी सगळ्यांच्या थोरला, ते सगळं दाखते.
बर.
त्यांनाही पोरं झाल्या.
हा, तुम्हाला आता किती मुलं आहेत?
मला दोन आहे.
आणि नातवंड किती आहेत?
एकाला एकच मुलगा आहे न दोन पोरी आहेत आणि एकाला दोघं जण मुलगे आहेत.
ना मग ना पतवंड आहेत का तुम्हाला? पतवंड म्हणतात ते आहेत का अजून?
नाही नाही नाही, अहो ते बारीक पोराचा माई पोरांचे पोरं एवढले एवढले पोरं आहेत आणि ते काय मोठे नाही साडे.
नाही, नातवंड आहेत. पण पंच्याऐंशी वय हे खरं आहे ना तुमचं?
हा,
बर, मग राजकारणामध्ये आयडल कोण आहे तुमचा?
आमचे ते दुसरं बाबांचा ते दुसरं आहे.
कोण आवडते राजकारणात? पण राजकारण माहितीये ना? रा-
नाही, मी नाही त्यांच्यात.
नाही, अजिबात नाही का?
तिकडे जा, काही करावं, आपलं जायचं चहा पेलो कुठं बस. आपलं त्यांचं पटत नाही. आताचे पोरं यायचे तरुण भांडण करीत असं त्यांच्या काय नाही दिलं.
मग आता इथं काय, आता किती वेळ थांबणार आपटाळ्याला?
निघाले काय चहा प्यायचे?
मग चहा प्यायला आलते का तुम्ही इकडं?
हा, मग काय तसं काय ना ओळख लाटले.
गंगाधरवरून चहा प्यायला पायी पायी पाच किलोमीटर इथं आली.
अहो लय पितोय इथंच काय चालाय. शिंद्यामध्ये गेलो, दुधाची पुडी दिली, तिथं व्हायचे तर चहा प्यानार, याक मारणार, चहा देणार शिंद्यामध्ये दोन चार कप. इथं आता हॉटेल चुकीच नाही गेला रोज चहा पितो.
मग एवढं चालल्याशिवाय, आपटाळला आल्याशिवाय करमत नाही का तुम्हाला?
कोणला मग पाय दुखतील घरात बसलो.
तुम्हाला
बसून काय करतो घरात सुद्धा मी बसत नाही. घरामध्ये त्या बैलांना वैरण टाकली का नाही तिकडे असा बघणार, इकडे बघणार, वर जाणार, बागात जाणार, इकडे तिकडे जाणार, असं जाणार, हिंडणार, चालूच हिंडायचं.
बसायचं नाही?
नाही नाही, बसले मग तर पाय दुखतील.
दुखतात का पाय बसल्यावर?
बसले मग आख्या इळं माळा राहिलो आणि झोपा गाडीत राहिलो, तो झापडाच माणूस तो का नीट आहे? त्याला काय करतो का मग मग
शेती पण करता का तुम्ही?
हा,
शेतीत काय आता कांदे वगैरे काय?
कांदे आहेत, बटाटे आहेत, गहू आहे, हरभरा आहे.
शेतात काम करता का?
नाही नाही, काम करीत असतो मग काय हिंडला असतो. काम काय करायचं मारा?
<laughs> हा.
हा, आपलं मोकळे हिंडायचं.
आता किती वाजेपर्यंत इथं थांबणार?
हा, काय ते चहा प्यायचं आणि लगेच जायचं.
किती वाजेपर्यंत?
मी तुला मला वाटाळा नाही ते अंगावून गेलो असतो.
बर बर, पे पे, बाय बाय, चला.
चहा दिलं का?
मग दररोज येतात नाही?
दररोज डेली तिथून झालं ते डायरेक्ट.
कसं काय?
दिवसातून दोन दोनदा दिवसातून
मग दोनदा बी पटा करतात ती दररोज.
व्यायाम होतो देवा, व्यायाम होतो या माझ्याकडे
दोन दोन तीन तीन राऊंड होते त्यांचे. आत्ताच्या
हम्म?
व्यायाम करते.
आत्ता आलेत ना ते सकाळी, तर चार साडेचार ला परत येणार ते.
बर,
काही कामाचं तर नाही, सकाळ सकाळ डेली
हा, चार चार चहा चहा प्यायला.
म्हणजे तिकडून पाच येऊन जाऊन दहा किलोमीटर म्हणजे वीस किलोमीटरचं रनिंग अजून होईल.
दहा किलोमीटर दर दररोजचं रनिंग आहे तेवढं त्यांचं.
असली पाहिजे गाडी ते बस स्टँड तर चालली पाहिजे.
तुम्ही पुढे या ना.
अशी माणसं आता कमी राहिलेत ना?
खूप कमी भेटणार सुद्धा नाही अशी.
काय बोलायचं, पण डेली सर्व्हिस बरं का. व्यायाम होतो, व्यायाम जेव्हा
निघाले बघा लगेच.
गंगाळ गंगाळ.
तरुण पोरांचा आदर्श
नाही येऊ शकत आगायला गाडी आता
ह्या बाबांचं मत आहे.
हा काय
ह्या बाबांचं मत
आगायला मान मग काय करू
बोला ना.
नाही नाही ह्या बाबांचं घ्या.
बस या बाबाला बाबा जायला.
यांचं यांचं.